नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अगदी थोडक्यामध्ये एका गोष्टीचं विश्लेषण करणार आहे, एका प्रश्नाचं विश्लेषण करणार आहे. तो प्रश्न म्हणजे हर्षवर्धन पाटील येणाऱ्या काळामध्ये तुतारी हातात घेतील का? ह्या प्रश्नावरती आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहे. आपण पाहिलं आहे गेल्या चार पाच दिवसामध्ये अ, INDAPUR तालुक्यात जेवढी हवा वेगाने वाहत नाही तेवढी एकच चर्चा होऊ लागली आहे, ती म्हणजे तुतारी आणि हर्षवर्धन पाटील, तुतारी आणि हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी अ, मोठ्या प्रमाणात जोर धरला आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घ्यावी, तुतारी हातात घ्यावी. परंतु हर्षवर्धन पाटील हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. त्यांनी अद्यापही कुठला निर्णय घेतलेला नाही. सध्या त्यांचं एकच म्हणणं आहे की त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस, म्हणजे भाजपचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, यांच्याकडून त्यांना अजून कुठल्या गोष्टीचा कौल मिळाला नाही किंवा त्यांच्याकडून कुठल्या गोष्टीचा त्यांना दुजोरा मिळाला नाही किंवा देवेंद्र फडणवीस असे त्यांना म्हटले नाही की बाबा अ, तुमची तुम्ही पहा, असं कुठली जा बावनकुळेंना वक्तव्य केलं होतं दोन दिवसापूर्वी की अ, ज्या ठिकाणी अ, ज्या पक्षाचे महायुतीमध्ये सिटिंग आमदार आहेत अ, तेथील जागा त्याच पक्षाला जाणार म्हणून. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी त्या गोष्टीला महत्त्व दिलेलं नाही. म्हणजे बावनकुळे हे काय म्हणतात याच्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस त्यांचे नेते आहेत, ते जे सांगतील ते जे म्हणतील त्यावेळेस बघू, त्यावेळेस मी माझा निर्णय घेईन आणि तो निर्णय मी अगदी धडाक्याने घेईन आणि कुणाला न घाबरता निर्णय घेईन. पण तत्पूर्वी एकच चर्चा या ठिकाणी चालू झालेली आहे की शरद पवार यांची आणि हर्षवर्धन पाटलांची अ, कुठेतरी भेट होते, काहीतरी होते. परंतु आज मात्र शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांची बंद दाराआड चर्चा झाली. आता बंद दाराआड काय चर्चा झाली हे अद्याप कोणाला माहीत नाही. काल परवाच अ, एका मुलाखतीत हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले की माझ्या बरोबर काँग्रेसचेही, म्हणजे पूर्वी ज्यावेळेस अ, हर्षवर्धन पाटील काँग्रेसमध्ये होते, नंतर त्यांनी काही कारणास्तव अ, पक्ष बदलला आणि भाजपमध्ये आले. आत्ता अ, त्यांच्या भाजप सोडण्याच्या ज्या अ, चर्चा चालू आहेत त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की काँग्रेसचे काही मोठे नेते मला संपर्क करत आहेत आणि शरद पवार यांच्या पक्षाचेही नेते मला संपर्क करत आहेत आणि हे संपर्क करत असताना अ, मी त्यांना कुठल्याही गोष्टीचा अजून अ, हे केलेले नाही, त्यांना कुठल्या गोष्टीचा अजून अ, मी पक्षप्रवेश करेल किंवा नाही करेल ह्या गोष्टी अजून काही अ, सांगितल्या नाहीत. कारण महायुती त्यांचं एकच म्हणणं आहे की महायुतीच्या जागा अजून वाटप झालेल्या नाहीत आणि INDAPURच्या जागेवर अजून अ, कुठला अ, कुठली चर्चा झालेली नाही, त्यामुळे ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. परंतु इंदापूरमध्ये सर्वसामान्यमध्ये सर्वसामान्य मतदारामध्ये एकच चर्चा आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीच हातात घ्यावी. हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घेतली तरच शरद पवारांच्या विचाराची त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली तरच ते विजयी होतील, अन्यथा हर्षवर्धन पाटील या विजयी होण्यासाठी त्यांना खूप मोठं प्रयत्न करावा लागेल किंवा खूप मोठा त्यांना त्रास सहन करावा लागेल आणि ते निवडून येतील का नाही हे सांगता येणार नाही. परंतु तुतारी मात्र हातात घेतल्यानंतर सर्वसामान्य चर्चा चालू आहे की हर्षवर्धन पाटील हे भरघोस मतांना विजयी होते. आता जनताच ठरवणार आहे. लोकसभेला ते लोकसभेची निवडणूक ही जनतेवरच झालेली आहे, कारण <laughs> आपण पाहिलं पुढारी एका बाजूला, जनता एका बाजूला आणि जनतेनेच ते निवडणूक हातात घेतली आणि ते निवडणूक पार पाडली आणि जनतेनेच उमेदवार निवडून दिला. परंतु हे आता विधानसभेची निवडणूक, विधानसभेच्या निवडणुकीत आता काय होईल, कारण ह्यामध्ये मामांचा बी मोठ्या प्रमाणात जे दत्तात्रय भरणे आहेत त्यांचाही मोठ्या प्रमाणात मतदार वर्ग आहे, हर्षवर्धन पाटील यांचा बी मतदार मोठ्या मतदार वर्ग आहे मोठ्या प्रमाणात आणि शरद पवारांच्या यांच्या विचाराचाही खूप मोठ्या प्रमाणात या INDAPUR तालुक्यात मतदार वर्ग आहे. जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घेतली तर त्यांचा विजय नक्की मानला जातोय, हे भाग झाला. परंतु जी ऑलरेडी जे पहिलेच शरद पवार यांच्या पक्षामध्ये असणारे INDAPUR तालुक्याचे महत्त्वाचे नेते मानले जातात, म्हणजे ते म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, त्यांची भूमिका काय असेल. नंतर INDAPUR शहरातले मोठे नेते मानले जातात ते म्हणजे भरत शेठ शहा यांची भूमिका काय असेल. नंतर आताच पहिले शरदचंद्र पवार पक्षातच होते, नंतर लोकसभेच्या काळात काही कारणास्तव अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि नंतर पुन्हा आता विधानसभेच्या वेळीच म्हणावे लागेल प्रवीण माने हे पुन्हा शरदचंद्र पवार यांच्या पक्षात रिटर्न आले, त्यांनी यू टर्न घेतला. आता ह्यांची भूमिका काय असेल हे सगळ्यात पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, कारण यांचा बी INDAPUR शहरामध्ये भरत शहा यांचा बी चांगल्या प्रकारे दरारा आहे, आप्पासाहेब जगदाळे यांचाही INDAPUR तालुक्यामध्ये चांगला प्रभाव आहे, प्रवीण माने यांचाही प्रभाव चांगला आहे. मग हे सर्व जे नेते आहेत हे सर्व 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 नेते शरद पवार यांच्या पक्षातच आहेत. मग यांच्या भूमिका काय असतील? हर्षवर्धन पाटीलना पहिल्यापासूनच पवार साहेब हे मानणारे आहेत. पवार साहेबांचा पहिल्यापासूनच हर्षवर्धन पाटील यांच्या डोक्यावर हात आहे अशी एकंदरीत चर्चा राजकीय तज्ज्ञांकडून होते की पहिल्यापासूनच हर्षवर्धन पाटील हे पवार साहेबांच्या अगदी जवळचे आहेत, त्यांचे चांगले संबंध आहेत पहिल्यापासून. परंतु काही कारणास्तव अजित पवारांच्या अजित पवारांमुळेच हर्षवर्धन पाटील यांना अनेक वेळा डावलण्यात आलं अशी एकंदरीत चर्चा इंदापुरात राजकीय तज्ज्ञ करत आहेत. आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागले. त्यांचे सर्वस्व कारण म्हणजेच अजित पवार असं मानले जाते. कारण मागच्या टर्ममध्ये ज्यावेळेस अंतुर्णेमध्ये सभा झाली त्या अंतुर्णेमधल्या सभा सभेमध्ये अजित पवार म्हणाले होते की आघाडी तुटली तरी बेहतर, परंतु इंदापूरची जागा ही मी सोडणार नाही. म्हणजेच आमदार दत्तात्रय भरणे यांना ती जागा निश्चित करण्यात आली होती आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, स्वतः हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलेलं आहे. परंतु ह्या सर्व गोष्टीचा विचार केला आणि आता नंतर पुन्हा आणि हर्षवर्धन पाटील यांनी मागील काही दिवसापूर्वी सांगितले होते की ज्यावेळेस मी महाआघाडीत महाविकास आघा सॉरी महा विकास आघाडीमध्ये होतो त्यावेळी सुद्धा मला टार्गेट केलं ज केलं गेलं. आत्ता मी महायुतीत आहे तरी मला टार्गेट केलं जात आहे. महाविक महाविकास आघाडीत असताना अजित पवारांकडून टार्गेट होत होतं, आत्ता महायुतीत एकत्र काम केलं. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचाही लोकसभेच्या वेळेस त्यांनी प्रचार हर्षवर्धन पाटील यांनी प्रचार केला. मग तरीही महायुतीत असताना त्यांना का टार्गेट केलं जातं? महायुतीत असताना कोणाकडून टार्गेट होतं? अर्थातच त्यांचा निशाणा हा अजित पवारांकडे असणार आहे, कारण अजित पवारांनी अजित पवारांचाच उमेदवार ह्या ठिकाणी सेटिंग आहे, त्यामुळे त्यांना साहजिकच त्यांना टार्गेट केलं जात आहे. असं एकंदरीत ते नाव घेऊन बोलत नसले तरी त्यांच्या मनामध्ये तसं आहे हे इंदापूर तालुक्याला अवगत आहे ही गोष्ट. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हर्षवर्धन पाटील सध्या तरी माध्यमांशी बोलताना सुद्धा सध्या तरी ते सांगत आहे की मी कुठलेही मी कुणालाही भेटलो तर कुठलेही राजकीय ह्याच्यावरती मी बोललेलो नाही, माझ्याबरोबर कुठलेही राजकीय बोलणं कोणाचं झालेलं नाही. म्हणजे आज जे शरद पवारांना भेटले.
त्यावरती सुद्धा बंधारा दाराआड त्यांची चर्चा झाली, तरी पण ते माध्यमांचे बोलताना म्हणाले की राजकीय कुठली चर्चा झालेली नाही. पण INDAPUR तालुक्यातील जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही कळतं की बंधारा दाराआड काय चर्चा झाली असेल किंवा काही चर्चा झाली नसेल, हे सगळं आहे. कारण त्यांनी दोन दिवसापूर्वीच एका माध्यमांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की माझ्याबरोबर काँग्रेसचेही काही प्रमुख नेते मला संपर्क करत आहेत आणि शरद पवार यांच्या पक्षाचेही काही प्रमुख नेते मला संपर्क करत आहेत. असे असले तरी सर्वसामान्य जनतेतून हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकाकडून समर्थकाकडून किंवा हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्याकडून एकच जोर दिला जातो, एकच नारा दिला जातोय की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घ्यावी. म्हणजे सर्वत्रच आता कसं झालेलं आहे की भाजप पक्षावरती INDAPUR तालुक्यातच नव्हे तर अगदी पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप पक्षावरती जनता नाराज झालेली आहे. त्याची काय कारणं असू शकतात, महागाई असेल किंवा शेतकऱ्यांच्या धोरणात्मक कुठलाही निर्णय झालेला नसेल किंवा आता महिलांवरही वाढते अत्याचार असतील, हे अनेक विषय आहेत यामध्ये की अनेक विषयांमुळे जनता ही भाजप पक्षावरती नाराज झालेली दिसून येत आहे. आणि एकंदरीत ह्या सर्व गोष्टी पाहता हर्षवर्धन पाटील यांना भाजपमध्ये जरी तिकीट मिळाले आणि जरी लढले तर त्यांना येथील INDAPUR तालुक्यातील जनता भाजपच्या कुठल्याच उमेदवाराला स्वीकारणार नाहीत, असे एकंदरीत एक चर्चा आहे, राजकीय तज्ज्ञांचेही म्हणणं आहे. याच कारणावरून हर्षवर्धन पाटील यांना तुतारी हाती घेतल्याशिवाय दुसरा पर्यायच राहणार नाही. का तर अपक्ष जरी हर्षवर्धन पाटील लढले तरी जनतात अशी चर्चा आहे की कशावरून हर्षवर्धन पाटील पुन्हा भाजपमध्ये जाणार नाही, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. अपक्ष लढले तरी जनता ही अपक्ष उमेदवारावर विश्वास ठेवण्यास तयार नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांसमोर सध्या तरी तुतारीच ही दिसत आहे आणि सर्वसामान्य जनतेतून ही तुतारी त्यांनी हातात घ्यावी म्हणून सर्वत्र चर्चा जोर धरू लागली आहे, सर्वत्र चर्चा होऊ लागलेल्या आहेत. तसं त्यांनाही त्यांनाही दिसून आलेलं आहे की त्यांच्या समर्थकाचा, सामान्य मतदार वर्गाचा एकच नारा आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घ्यावी. आणि याकडे सर्व बघितलं तर एकंदरीत सर्व बघितलं तर आता हर्षवर्धन पाटील कुठल्याच भूमिकेत नाहीत. हर्षवर्धन पाटील हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसून येत आहेत. कारण हर हर्षवर्धन पाटील वारंवार एकच माध्यमांशी बोलताना सांगत आहेत की मला अजून देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही काहीही माझ्याबरोबर चर्चा केली नाही. हर्षवर्धन मला लोकसभेच्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटलांना शब्द दिला होता की लोकसभेच्या वेळेस आम्ही तुमचा नक्की सॉरी विधानसभेच्या वेळी आम्ही तुमचा नक्कीच विचार करू. हा ज्यावेळेस INDAPUR मध्ये सभा झाली देवेंद्र फडणवीसांची, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी हर्षवर्धन पाटील यांना दत्तक घेत आहे. परंतु राजकारणात कोण कोणाचं नसतं आणि राजकारणात कधी काय होईल हे सांगू शकत नाहीत. कारण हर्षवर्धन पाटील बी दोन दिवसापूर्वी एका माध्यमाशी बोलताना सांगितलं की हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं की उद्याच्याला राजकारणात उद्या सकाळी काय घडेल हे सांगू शकत नाही. त्याच प्रकारे झाला राजकारणात कोण कोणाचं नसतं, प्रत्येकाला आपलं अस्तित्व निर्माण करायचं असतं, कोण कोणाचं नसतं. आता शेवटी ते देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेकडे लक्ष देऊन बसले आहेत हर्षवर्धन पाटील. त्यांची भूमिका काय येते, त्यांचा निर्णय काय येतोय देवेंद्र फडणवीसांचा, त्यांचा निर्णय आल्यानंतरच हर्षवर्धन पाटील जे आपली भूमिका आहे ते स्पष्ट करणार आहेत. आणि त्यांनी अगदी सांगितलं आहे की मी कुठलाही निर्णय घेतला तरी तो अगदी धाडसानच घेणार. आणि एकंदरीत पाहतात राष्ट्रवादीचे अजित पवारांचे काही पदाधिकारी आहेत INDAPUR तालुक्यांचे, जे आमदार दत्तात्रय भरणे यांचे निकटवर्ती आहेत, ते वारंवार चर्चा करत आहेत की हर्षवर्धन पाटील हे येणारी विधानसभेची निवडणूकच लढवणार नाही का? तर हर्षवर्धन पाटील यांना महायुतीतून वरून दबाव येऊ शकतो, कारण त्यांचे उद्योगधंदे आहेत, त्यांचे कारखानदारी आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती दबाव आणला जाऊ शकतो. त्यांना केंद्रामधून अमित शहा यांनी राष्ट्रीय साखर महासंघाचं अध्यक्षपद दिलेलं आहे, त्यामुळेही त्यांना थांबावे लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या दोन्ही कारखान्यांना पी डी सी बँकेतून अजित पवारांनी काही कोटींचं कर्ज दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना ऐकावंच लागेल, त्यांना दत्तात्रय भरणे यांचा प्रचारच करावा लागेल. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी पहिल्यापासून आपली भूमिका मांडली आहे की मी विधानसभा लढवणार आणि लढवणारच. महायुतीच्या वेळेस हर्षवर्धन पाटलांना असेही सांगितलं माध्यमांशी बोलताना की ज्यावेळेस लोकसभा चे निवडणूक लागले, लोकसभेच्या वेळेस ज्यावेळेस अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील वगैरे बसले होते, त्यावेळेस अशी चर्चा झाली की महायुतीमधून जेव्हा देवेंद्र जेव्हा हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस असे कळले की असे त्यांनी ठरवले की विधान परिषदेवर एकाला घ्यायचं आणि जनतेतून लढायला एकाला लावायचं. म्हणजे जर हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेवर घेतले तर दत्तात्रय भरणे यांना तिकीट देऊन जनतेतून थेट लढवायचं. आणि जर जर दत्तात्रय भरणे यांना विधान परिषदेत विधान परिषदेवर घेतले तर हर्षवर्धन पाटील यांना तिकीट देऊन जनतेतून लढायला लावायचं, असं एकंदरीत ठरलं होतं, असं माध्यमाशी बोलताना हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं होतं. परंतु विधान परिषद गेली, राज्यसभेच्या जागा चर्चेत नाव आले होते अनेक वेळा हर्षवर्धन पाटलांचे, राज्यसभा गेली, आता राज्यपाल कोट्यातून काय आमदारकीचे निवड आहे, पण त्यालाही अशी चर्चा आहे की त्यालाही स्थगिती मिळाली आहे. त्यामुळे ह्या जर त्या गोष्टी जर तर त्या गोष्टीवर काही भरोसा नाही. हर्षवर्धन पाटील पाटलांना येणाऱ्या काळामध्ये ठाम भूमिका घ्यावा लागणार आहे आणि ठाम भूमिका घेऊनच त्यांना एक निर्णय घेऊनच त्यांना मैदानात उतरावं लागणार आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांनी वारंवार सांगितलेलंच आहे की मी कुठल्याही निर्णय घेतला तर मी अगदी धाडसाने घेणार आणि ठामपणे घेणार, मी न घाबरणारा नेता आहे, मी वारंवार संघर्ष करत आलेलो आहे आणि मी संघर्षच करणार आहे. आणि जनता जनार्दन आहे, त्यांना अनेक वेळा सांगितलेलं आहे की जनता जनार्दन आहे, जे जनता ठरवेल, जे जनता म्हणेल तेच मी करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील काय निर्णय घेतात, कुठून लढतात, तुतारी हातात घेतात का काँग्रेसमध्ये जातात का शिवसेनेची मशाल हातात घेतात का अपक्ष लढतात की जैसे ते हाय जाग्यावर थांबतात, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे आणि ते आपण पुढेही पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण इथंच थांबत आहोत. धन्यवाद.